त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जिओ मराठीचे संपादक प्रसाद पिसाळ यांचे ऑफिसमध्ये घुसून हल्ला करणाऱ्या चार आरोपींना पोलिसांनी अटक केली असून सागर चोथे व विनोद सावंत हे गेल्या 11 दिवसांपासून फरारी आहेत. पोलिसांना चकवा देत ते महाराष्ट्र, कर्नाटक व गोवा राज्यात फिरत असल्याची माहिती मिळत आहे. पोलिसांनी घेतलेला आक्रमक पवित्रा पाहून त्यांनी अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला होता. त्यावर आज अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश RR Bhagwat यांच्यासमोर अटकपूर्व जामिनासाठी जोरदार युक्तिवाद झाला. त्यावर कोर्टाने सागर चोथे व विनोद सावंत यांचा जामीन अर्ज फेटाळल्याने त्यांना मोठा दणका बसला आहे. फिर्यादी प्रसाद पिसाळ यांच्यातर्फे सरकारच्या वतीने सुप्रसिद्ध कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट प्रमोद सुतार, ॲडव्होकेट सौ सीमा सुतार, सरकारी वकील ॲडव्होकेट AM Satvikar madam व ॲडव्होकेट अर्जुन मठपती यांनी जोरदार युक्तिवाद केला. त्यामुळे Vita आणि परिसरातील गावगुंड व धमक्या देणाऱ्यांनाही यामुळे मोठा दणका बसला आहे. सागर चोथे व विनोद सावंत यांनी हायकोर्टात अपील केल्यास फिर्यादी प्रसाद पिसाळ यांच्या वतीने सुप्रसिद्ध कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट प्रमोद सुतार हे ते अपील धुडकावून लावण्यास सज्ज असल्याचे समजते. Vita पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे मात्र आरोपींना पकडून आणण्यास आक्रमक झाल्याचेही समजते. पाहूयात काय म्हणाले ॲडव्होकेट प्रमोद सुतार.
कृष्णाकाठ जिओ न्यूजचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर जो खुनी हल्ला झाला, त्या हल्ल्यातील मुख्य आरोपी सागर भानुदास चोथे व विनोद रामचंद्र सावंत यांचा अटकपूर्व जामीन आज जिल्हा व सत्र न्यायालय Vita श्री भागवत सो यांनी नामंजूर केलेला आहे. सदरचा जामीन अर्ज नामंजूर करताना आम्ही मूळ फिर्यादीतर्फे जे मुद्दे मांडले त्यातील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सदर दोन्ही आरोपी व अटक आरोपी मुख्य जे हल्लेखोर आरोपी होते ते त्या कटाचे CCTV footage, चारही आरोपींचे एकमेकाशी झालेले फोनचे संभाषण, त्याचे CDR record इत्यादी सर्व मुद्दे आणि त्या ह्या दोन आरोपींच्याच सल्ल्याने त्यांनी केलेल्या कटाप्रमाणेच सदरची घटना घडलेली आहे हे आम्ही कोर्टासमोर स्पष्टपणे सांगितले आणि हे सर्व मुद्दे मेहरबान कोर्टाने ग्राह्य धरलेले आहेत. आणि सदर गुन्ह्यामध्ये सरकार पक्षातर्फे आरती साटविलकर मॅडम यांनी पण युक्तिवाद केलेला आहे व तपास अधिकारी जे. ए. पल्ले यांनी जे डॉक्युमेंट्स, कागदपत्र गोळा केली, त्या सर्व कागदपत्रांच्या आधारे मेहरबान कोर्टाने सदर मुख्य आरोपींचा जामीन अर्ज नामंजूर केलेला आहे.